दक्षरदाधव माने सुनील गवाने सत्यजित पाटणकर निफक पवार संघटनेचे अध्यक्ष सुनील माने समाजाच्या लहान घटकाच्या लोकांच्या हिताची दखल करणारे लक्ष्मी माने अन्य सगळे सरकारी अनेक बंद वगैरे गेल्या काही वर्षापासून डॉक्टर सावंत डॉक्टर सावंत त्यांचे सहकारी या ठिकाणी हा कृषी महोत्सव आयोजित करतात गेल्या वर्षी मी आज होतो लोकांसारख्या ठिकाणी हा महोत्सव शेतकऱ्याला एक नवीन दिशा देणारा महोत्सव आहे या महोत्सवाचं वैशिष्ट्य या ठिकाणी आहे की महोत्सवामध्ये दोनशे पन्नास साव आहे आणि त्याच्यामध्ये निव विहार खचर औषधं शेती औषधं आदी यांची मांडणी ही तुम्हाला सगळ्यांच्या माहितीसाठी या ठिकाणी केली या प्रदर्शनाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की ते खेळवाई बारा फूट उंचीचा खेळ आणि ज्याची किंमत एक्केचाळीस लाख आहे तोही या प्रदर्शनात ठेवला आहे आणि हे ठेवत असताना सहा किलोचा कौजा तोही या फानात आहे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे कार्यक्रम संपल्याच्या नंतर या सगळ्या स्तराला भेट द्या समजून घ्या की शेतीच्या क्षेत्रामध्ये काही बदल होत आहेत आणि त्याची नोंद ही अफल आपल्या आयुष्यामध्ये व्यवसायामध्ये केली पाहिजे भारत हा कृषी देश आहे देशाच्या कानाकोशामध्ये मी दहा वर्ष हिंदत होतो पण देशाच्या शेतीची जबाबदारी सी माझ्याकडन होती मी मागंही एकदा सांगितलं होतं की मला आठवत आहे की दोन हजार चारला माझ्याकडून शेती खात्याचं काम आलं राष्ट्रभूती भवनला शपथ घेतली आणि घरी आलो शेती मंत्री म्हणून फैल साईल करायला फाईल माझ्याकडे आली आणि त्या फाईलीमध्ये लिहिलं होतं की त्याच्यामध्ये गहू आणि तांदूळ हा दोन महिन्याचा आहे आपल्याला फरदेसाठीणं हे धान्य आयात केल्याचं घटन तर नाही मी असं सुद्धा आलो शेतकरी म्हणायचं शेती परिणाम देश करायचा आणि जनतेला खाण्याच्यासाठी गहू आणि तांदूळ परदेशात आणतात एक आव्हान होतं पण ते आव्हान आम्ही लोकांनी स्वीकारलं उत्तम जातीचा वाण दिला उत्पादन खर्चाचा विचार करून किंमत दिली आणि त्याचा परिणाम दहा वर्षाच्या नंतर ज्या वेळेला शेती खात्याचं काम माझं संपलं आणि त्या खात्यातून मी बाहेर आलो त्याच वेळेला हा देश जगाचा दोन नंबरचा गहू तयार करणारा देश झाला एक नंबरचा तांदूळ तयार करणारा देश झाला एक नंबरची फळं तयार करणारा हा देश झाला आणि या ठिकाणी जुन्याकडं जुई फसण्याचे दिवस या देशाचे चौथे कसं कशामुळे गरज आहे का आईची विमान राखणाऱ्या शेतकऱ्यांनी जे कष्ट केले आणि त्याला जी किंमत दिली त्याला जो वाण दिला त्यामुळे हे घरी जात आणि हे काम आज या प्रदर्शनाच्या मा माध्यमातून हा विचार કે નવીનત લોક પહોંચવું હી દેશની ગરજ છે અને ડૉક્ટર સાવંત સહકારી તેઠિકાણી કામ કરતા એ સગી અકામ ધન્યવાદ એવું ઈચ્છિત રાજકારણા વિષય નિગા કઈ લોકિ સંગીત કઈ લોકિપક્ષ લિન્હ લેલું मी त्याची कधी चिंता करत असतो तुम्हाला आठवत असेल की तुम्ही लोकांनी तुमच्याशी आता हयात तिथे आहेत मला माहिती नाही पण काही लोकांनी यशवंतराव चव्हाणांना सुद्धा मतदान केलं होतं तुम्ही आहे का चव्हाण चव्हाणसाहेबांना ज्यांनी मतदान केलं यशवंतराव चव्हाण त्यांनी हा हात होता अजून काही योग दिसत आहेत आताच्या ते वर्षावरती आज जे सांगितलं जातं की विचार शोधून एका वेगळ्या रस्त्याने जायचा निकाल काही लोकांनी घेतला ही भूमिका सामान्य जनतेला पसरली नाही सत्ता येते सत्ता जाते सत्ता ही काही कायमची नसते पण विचार कायमचा असतो जोरणं कायमशी असतात देशावर पुढं नेण्याच्या संबंधीचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम कायमचा असतो आज या सगळ्या पासून असे काही मित्र वाजूवाद आहेत काय सांगतात ते आदित्य वक्शांनी सांगितलं हे लोक सांगतात की आम्हाला विकासाच्या संदर्भात काम करायचं विकासासाठी आम्ही एकत्र गेलो मला गंमत होती आपला देश हा संसदीय लोकशाही मान्य केलेला हा देश आहे संसदीय लोकशाहीमध्ये सर्व सत्य असत नाही पण सत्य नसले तर देशाची सेवा त्यांच्यातून होत नाही असं म्हणता येत नाही या देशामध्ये अटल बिहारी वाजपेयी एक भाजपचे नेते अनेक वर्ष विरोधी विरोधी पक्षात होते त्यांच्या देशाची सेवा केली देशाच्या सेवेच्यासाठी स्वतःचा विचार आणि पक्ष सोडून दुसरीकडे जाण्याची भावना कधी त्यांच्या मनात आली जगामध्ये त्यांचं नाव झालं त्यांनी विचार शोधला नाही वैचारिकदृष्ट्या मजबूत असतील पण विचार त्यांनी जतन केला ही गोष्ट मान्य केली पाहिजे एकोणीसशे सत्त्याहत्तर साली या देशामध्ये जनता पक्षाचं राज्य आलं जनता पक्षाचं राज्य आलं त्यावेळेला विरोधकांच्यामध्ये यशंता सहान बसली आहे विरोधी पक्षाचे नेते म्हणून बसले याचा अर्थ साहेबांनी जे काही निर्णय घेतले ते काही चुकीचे होते लोकांनी सत्ता दिली तिचा स्वीकार केला लोकांची सेवा केली लोकांनी सांगितलं विरोधी पक्षात बसा विरोधी पक्षात बसले प्रभावी विरोधी पक्ष नेते म्हणून देशामध्ये देऊन काम केलं घेऊन कधी मदत नाही आज आमचे काही मित्र गेले मला असं आहे सातारचं उदाहरण सातारा त्यावेळी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि नवीन मेला तुम्हाला माहिती आहे रैल शिक्षण संस्थेचा मोठा कार्यक्रम हा सातारमध्ये असतो त्या कार्यक्रमाला मी कधी चुकत नाही चव्हाणसाहेब वेळेत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष होते आम्ही दोबे आहोत कार्यक्रम चालतो आणि लक्षण तात्यांच्या घरी संध्याकाळी सकाळी आम्ही जेवणाच्यासाठी जेवलं जेवण झालं चर्चा झाली त्याच्यामध्ये विरोधक विरोधात बसून काय अनुभवायचं याच्यावर त्यांची चर्चा झाली साहेबांनी सांगितलं की आपण गांधी नेहरूचा विचार स्वीकारला आपण त्या विचाराने स्वातंत्र्याच्या चळवीमध्ये सहभागी झाले आज जनता राज राज्यावे त्याच्यामध्ये जनसंघ आहे त्याच्यामध्ये इतर स्वच्छ आहेत हे वैचारिक दृष्ट्या आपल्या भासून दूर आहेत आपण त्यांच्यामध्ये जायचं नाही जायचं असेल तर गांधी नेहरूचा विचार इंदिरा गांधींचा विचार हा स्वीकारला पाहिजे आणि या संबंधीची चर्चा त्या ठिकाणी झाली आणि हे लक्षण चा त्यांच्या घरी हा झालेला अनुभव आहे आज त्यांची फुलची फिरी कुठं झाली याचा विचार त्यांनी केला पाहिजे तुमच्याच घरी आपल्या सगळ्यांच्या आदरात नेतृत्व सहासाहेबांनी काँग्रेसचा विचार त्या ठिकाणी मांडला आम्ही विरोधी होतो तरी त्याने आग्रा ही भूमिका त्या ठिकाणी मांडली आणि त्याच्याशिवाय दुसऱ्या गोष्टीचा विचारण्याची तरज त्यांनी कधी केली नाही याच्यापासून काहीतरी शिकण्याच्याबद्दलची भूमिका ही करण्याच्या करण्याच्याबद्दलची गरज आहे आज काय स्थित दिसत आहे देशामध्ये अनेक संकट आहेत स्थिती आज तरी दिसत आहे मला शिकून तर सांगितलं कांद्याचे भाव फाजले परदेशामध्ये कांदा फाटवला तर वाव असतील पण निर्यातबंदी केली अनेक नेता लक्ष घेतले अन्नधान्याच्या निर्याची वंदनं घातली शेतकरी अडचणीत आला या सगळ्या गोष्टी या देशामध्ये घडत आहेत आणि ह्या घडत असताना ज्यांच्या हातामध्ये देशाच्या सत्तेची सूत्र आहेत ते या प्रश्नाच्यासाठी लटकेंचे सुद्धा झमकून बघायला तयार नाही आम्ही लोक फॉर्लमध्ये बसतो फॉर्ड ही देशाची एक महत्वाची संस्था आहे लोकशाहीमधली संस्था आहे तिचा सन्मान केला पाहिजे आणि तिचं फर्ष बांधायची संधी ही सगळ्यांना असली पाहिजे पण आज आम्ही बघतो पंधरा दिवसाचं फॉर्नचं शीर्ष झालं पंधरा दिवसामध्ये देशाचे प्रधानमंत्री एक तासाच्यासाठी पार्लनामध्ये आले बाकी ते धमकूनसुद्धा बघत नाही जवाहरलाल नेहरू असोत इंदिरा गांधी असोत यशवंतराव चव्हाण असोत एक दिवससुद्धा पार्लवचं लिखित चुकवलं नाही हे लोकशाहीचं मंदिर आहे त्याचा सन्मान केला पाहिजे ही भूमिका त्यांनी अखंड केली आणि आज त्याच्यापासून वेगळी भूमिका की जाणीव फुलं केली जाते या गोष्टीचा विचार हा आपल्या सगळ्यांना करावा लागला आज अनेक प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नाच्या खोलामध्ये जाऊ इच्छित आहे आधीच्या वक्त्यांनी अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या आहेत माझं तुम्हाला एवढंच सांगलं आहे की कुणी गेले कुणी आणखीन काही केलं तर आपण विचार शोधायचा नाही लोक सांगतात कसं होईल काही काळजी करायचं कारण नाही एक स्वतःची धमक आपल्यात आहे कष्ट करायची तयारी आणि त्यापेक्षा सुद्धा वैचारिक भूमिका ही मजबूत आहे आणि ही जर भूमिका मजबूत असली तर कुणी काहीही करू शकत नाही आणि असं काही करू शकतो असं सांगणार नाही त्यांची जागा लोकशाहीमध्ये आपण दाखवू शकतो आज त्याची तयारी आपण सगळ्यांनी केली पाहिजे ते तुम्ही करा मी तुम्हाला एवढंच सांगतो की या सगळ्या विचारण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या माणसाला आम्ही कधी शोधणार नाही काही किंमत द्यायला लागली काही लोक सांगतात वय झालं ठीक आहे वेळ झालं म्हणून काढ वय झालं म्हणून त्यांनी काय बघितल्या होतं अनेक गोष्टी सांगता येते चिंता करू नका याही परिस्थितीचीच मात करू शकतो आपण अनेक लोक पाहिलेच देशावले वयाच्या पंच्याऐंशी वर्षी नलाजीबाई देसाई देशाचे प्रधानमंत्री राहिले जे चालू लोकांनी अनेकांची नावं या ठिकाणी मनस्थिती आणि विचारधारा ही जर धक्का वाचली तर वय कधी आजू येत नसतं आपण आपल्या भूमिकांकडून जाऊन इच्छितो मी निर्णय घेतला आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन नवीन फेरीला बदल देऊन नवीन फेरीचं नवं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये तयार झालं एकोणीसशे सदुसष्ट साली पहिल्यांदा मी महाराष्ट्राच्या विधानसभेला उभं राहिले किशोर या जिल्ह्याचे नेते होते चव्हाण साहेब या जिल्ह्याचे नेते होते त्यांनी काय केलं त्यांनी नवीन कार्यकर्ते खाली बारावंशी थोडा तिकीट दिलं पैसेमध्ये कृष्णचंद्र भोस यांना तिकीट दिलं कोलेगावला चंद्रहार पाटील त्यांना तिकीट दिलं सगळी नवी पिढी आणि या नवी फेरीच्या मार्फत चव्हाणसाहेबांनी हा जिल्हा बांधला आणि हे पक्ष साधारणच नाही सवून महाराष्ट्रात बांधला त्या पद्धतीनं आज नव्या फेरीचे लोक शोधून घेऊ त्यांना शक्ती देऊ